तर आज टीम Nipanikar Zone तुम्हाला श्री हालसिद्धनाथ आप्पांच्या यात्रेबद्दल थोडी माहिती देणार आहे.
तर जेव्हा हालसिद्धनाथ आप्पा त्यांनी निपाणीतून बाहेर पडले तेव्हा ह्या ठिकाणावरच आलते. हे नदी वेदगंगा नदी आहे यमगर्णीचं. जेव्हा हालसिद्धनाथ आप्पाने नावकाड्याला सांगितले की नावकाड्याला पाण्यात घाल, तेव्हा नावकाडा काही ऐकला नाही. तेव्हा हालसिद्धनाथ आप्पाने त्यांचे चमत्कार दाखवले. इकडं पाण्यात टाकून त्याच्यावर भंडारा टाकले आणि ते पाणीवरनं सर सर सरकत नदी पार केले असं सांगितले जाते.
श्री हालसिद्धनाथ आप्पा इथनं कुर्लीला गेले, चला जाऊन बघूया. पहिलं तुम्हाला दाखवत आहे घुमट मंदिर.
हे मंदिर श्री हालसिद्धनाथ आप्पांनी स्वतःच्या समाधीसाठी बांधलेले आहे.
तर हे मंदिर इस्लामिक आकारामध्ये बांधण्याचं कारण हेच की पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा दुश्मन मंदिरांच्यावर वगैरे आक्रमण करायचे तेव्हा ह्या मंदिरावर देखील आक्रमण व्हायला नको म्हणून हे मंदिर इस्लामिक आकारामध्ये बांधलं गेलं आहे.
तर ह्या साईडला आंबील प्रसाद पण दिले जाते.
नमस्कार, मी रामदास पुजारी. आपली Appachiwadi येथे आज श्री हालसिद्धनाथांची 5 दिवसाची यात्रा भरते. कोजागिरी पौर्णिमेला 8 तारखेला यात्रा स्टार्ट झाले. पहिला कुर्लीतून पालखी वाडीला प्रस्थान होते. तिथून वाडा मंदिर येथे आल्यानंतर वाडीची पालखी आणि कुर्लीची पालखी दोन्ही पालख्या मिळून खडक मंदिरला जातात. तिथे प्रदक्षिणा घालून यात्रा स्टार्ट होते. 5 दिवसाची यात्रा, त्यामध्ये दुसऱ्या सभेनेला वाघापूर येतात. पहिली भाकणूक 3 दिवस चालते. खडक मंदिरावर 2 दिवस आणि घुमट मंदिरात आज एक सकाळी भाकणूक झाले आणि आज संध्याकाळी यात्रा समाप्त होते.
तुम्ही बघू शकता ट्रॅक्टर भरून भंडारा बघितला.
ट्रॅक्टर भरून भंडारा बघा इथे.
नमस्कार, मी KB Mane, Appachiwadi. Shri हलसिद्धनाथांची यात्रा सुरू आहे. आजचा यात्रेचा पाचवा दिवस आहे. श्री हलसिद्धनाथाचं देवस्थान आहे, अतिशय पुरातन देवस्थान आहे. हलसिद्धनाथांची संजीवन समाधी या स्थळी आहे. जवळजवळ 1711च्या दरम्यानची ही जीवन समाधी आहे. इथं खूप मोठा सोहळा घडतोय. 3-4 राज्यातून लाखो भाविक या देवस्थानाला यात्रेनिमित्त येतात. भौम पौर्णिमेला भूमिपूजन दिवशी आपल्या सोहळ्याचा प्रारंभ होतोय. कुर्लीहून श्री हलसिद्धनाथांची पालखी Appachiwadi येथे येते. Appachiwadi आल्यानंतर वाडा मंदिरमध्ये येते. जे श्री हलसिद्धनाथांचं वसतिस्थान होतं त्या वाडा मंदिरमधून दोन्ही पालख्या, Appachiwadiची पालखी आणि कुर्लीची पालखी, दोन्ही पालख्या मानकरी सर्व मिळून घोडं, लवाजमा, छत्री सर्व नाथांच्या उत्सव मूर्तीसह सर्व सबीना वाडा मंदिर येथून हे जे यात्रा मंदिर आहे, ज्याला खडक मंदिर म्हणून आपण संबोधतो, तिथं पालख्या येतात, प्रदक्षिणा होते आणि या मंदिरला श्रींच्या मूर्तीसह श्रींचे अश्व सर्व घोड्याने लाखो भक्तांच्या आणि भाविकांच्या अलोट सागराच्या साक्षीनं इथं यात्रा भरते. रायबागचे जे मानकरी आहेत त्यांनी कर बांधल्यानंतर ही यात्रा सुरू होते. हा यात्रेचा कार्यकाळ 5 दिवसाचा आहे. पहिल्या दिवशी संध्याकाळी ढोल आणि ढोल वादन होते. दुसऱ्या दिवशी सबीना आणि उत्सव मूर्तीची मिरवणूक होते. तिसऱ्या दिवशी नाथांची भाकणूक होते, जी भाकणूक वाघापूरहून नाथांचे भाकणूककार डोने महाराज हे भाकणूक कथन करतात. त्यांचं आगमन यात्रेलाच फक्त आपल्या Appachiwadi गावामध्ये होत आहे. ते येऊन 12 वर्षाचं पुढचं भाकणूक सांगतात. त्यांच्या अंगामध्ये श्री हलसिद्धनाथ संचारानंतर ती जी वाणी करतात ती 12 वर्षामध्ये खरी येते. ती भाकणूक आपण पाहू शकता. अनेक जी कथन केलंय ते आजपर्यंत सगळं खरं आलंय. या वर्षीचा नवीन मुद्दा म्हणजे भारत हिंदू राष्ट्र होईल, या वर्षीची ही नवीन भाकणूक आहे. आणि याच्यापूर्वी अनेक ज्या गोष्टी केल्यात, देवाने जे कथन केल्यात त्या सगळ्या खऱ्या आल्यात. हे खूप लोकांचं श्रद्धास्थान आहे. इथं दुसऱ्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी नैवेद्याचा कार्यक्रम असतो, देवाला महानैवेद्य, आणि त्या दिवशी मुख्य भाकणूक होते. आणि पाचव्या दिवशी सकाळी 9 वाजता समाधी मंदिर आहे घुमटामध्ये, त्या समाधी मंदिरमध्ये तिसरी भाकणूक होते. आणि सायंकाळी 4 वाजता श्री हलसिद्धनाथांच्या यात्रेचे सांगता समारंभ असतो. त्यावेळी पुन्हा सर्व लवाजम्यासह 2 पालख्या, अश्व, सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीत सर्वांच्या अलोट जनसंग्रहामध्ये नाथांची या मंदिराला प्रदक्षिणा होते. आणि इथून सर्वजण Appachiwadi Kurli येथील दोन्ही पालख्या वाडा मंदिर जातात. तिथं श्री हलसिद्धनाथांची यात्रा समाप्त होते. तिथून कुर्लीची पालखी कुर्लीला मार्गस्थ होते आणि यात्रा काळ संपतो. हे खूप मोठं पवित्र स्थान आहे. नुसतं निपाणी तालुक्याचं नाही तर अनेक 2-3 राज्यातील अनेक भाविक भक्तांचं पवित्र स्थान आहे. अत्यंत जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
निपाणीकर हे आहे वाडा मंदिर. तर चला ह्याचं थोडीफार इन्फॉर्मेशन सांगतो तुम्हाला आज जाऊन. तर हे वाडा मंदिरमध्ये चार बुरुज आहेत, बघू शकता. इथे एक बुरुज आहे, इथे एक बुरुज आहे, तिथे एक बुरुज आहे, मंदिरच्या मागे एक बुरुज आहे. निपाणीकर हे श्रीनाथांचे आश्व बघा.
माझं नाव अनिल नानासो कुंभार. आम्ही इथं घोड्या सेवेसाठी हे घोडेवाले आहेत इथं शिवाजी परिटी. हे घोडी देवस्थानची श्री हालसिद्धनाथ देवस्थानची इथं आहेत. हे फक्त पालखी सोहळ्याशिवाय पालखी सोहळ्यालाच बाहेर निघतात, इतर दुसऱ्या कुठल्याही कार्यक्रमाला जात नाहीत. फक्त देवाचा जो कार्यक्रम असेल वालंगाचा त्यावेळीची बाहेर जातात इथून. नाथांची घोडी ही पालखी सोहळ्यासाठी रोज सबिनाला संध्याकाळी किंवा पालखी बसवण्यासाठी ही कुर्लीवाडी जी आहे इथं असतात रोज. एवढं बोलून धन्यवाद.
निपाणीकर ह्या वाडा मंदिरमध्ये चार बुरुज आहेत आणि ते चार बुरुजामध्ये देवी शक्ती आहेत असं सांगितलं. तर वाडा मंदिरच्या मागच्या बाजूला इथं नाथांची बहिणीचं मंदिर आहे, तर चला जाऊन दाखवतो. तर त्यांची गादी इथंच आहे, बघू शकता. तर निपाणीकर आमच्या हाताने केवढं होईल तेवढं आम्ही माहिती काढलेला आहे. तर आम्ही मिळूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. तर टीम Nipanikar Zone या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरू नका. आम्ही मिळूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. Tata, bye bye.